देशात ईव्ही म्हणजेच इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत दिवसेंदिवस घट होताना दिसतीये. दोन हजार तेवीस मध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत नव्वद टक्के अशी विक्रमी उच्चांकी वाढ झाली असताना फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये इलेक्ट्रिक वाहनांची विक्री पाच महिन्यांच्या निच्चांकी स्तरावर पोहोचली आहे. दोन हजार तेवीस मध्ये प्रवासी वाहनांच्या विक्रीत झालेली आठ टक्के वाढ ही दहा पटीहून अधिक होती. मात्र अचानक असं का झालं की इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत इतकी घट झाली? भारतीय नागरिक अजूनही इलेक्ट्रिक वाहनांना स्वीकारायला का तयार नाहीयेत? इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत वाढ होण्यासाठी सरकार काय प्रयत्न करतंय, जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये देशात एकूण सात हजार दोनशे सत्याहत्तर इलेक्ट्रिक कारची विक्री झाली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर झालेली ही सर्वात कमी विक्री आहे. यामुळे देशातल्या टॉप कंपन्या Tata Motors, Mahindra and Mahindra आणि एम जी या कंपन्यांनी त्यांच्या कारच्या किमतीत घट देखील केली आहे. tata मोटर्सने टियागो आणि नेक्सन इलेक्ट्रिक कारच्या किमतीत सत्तर हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत घट केली आहे. एम जीने कॉमेट या कारची किंमत एका लाखाने कमी करून सात लाख केली आहे. तर mahindra अँड mahindra ने किमती कमी केल्यानंतर जास्त फीचर्स देणारे दोन नवीन व्हेरियंट लॉन्च केलेत, अशी माहिती सरकारच्या वाहन पोर्टलवरून मिळते. किमती कमी केल्यानंतर भारतीय ग्राहक इलेक्ट्रिक कारकडे आकर्षित होईल असा कंपन्यांचा अंदाज होता, पण तो अंदाज फोल ठरलाय. इतकंच नाही तर एप्रिलमध्ये इलेक्ट्रिक कारच्या मागणीत आणखी घट होईल अशी शंका आहे. सरकार वाढत्या प्रदूषणाचा विचार करून इलेक्ट्रिक वाहन निर्मात्या कंपन्यांना फेम टू या योजनेतर्फे विशेष सूट देत असते. फेम टूचा कालावधी आता संपलाय. फेम टूचा फायदा इलेक्ट्रिक वाहनांना, विशेषतः इलेक्ट्रिक बस आणि ट्रक तयार करणाऱ्या कंपन्यांना झाला होता. फेम टूची मुदत आता संपल्याने तसंच विक्रीतही घट होत असल्याने tata मोटर्सने एप्रिल आणि मे महिन्यात इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन घटवण्याचा निर्णय घेतलाय. चार ते पाच महिन्यांपूर्वी दर महिन्याला चार हजार पाचशे वाहन उत्पादन करणाऱ्या tata मोटर्सने आता केवळ दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे इलेक्ट्रिक वाहनं तयार करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतं. आता जाणून घेऊया की याबाबत सरकार काय पावलं उचलणार आहे. फेम टू या योजनेअंतर्गत मिळणारी सूट एकतीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये संपली आहे. इलेक्ट्रिक दुचाकी आणि तीन चाकी वाहनांच्या विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने एका नवीन योजनेची घोषणा केली आहे. एप्रिल ते जुलै दरम्यान असणाऱ्या या योजनेवर पाचशे कोटी खर्च केले जाणार आहेत. तसंच देशांतर्गत इलेक्ट्रिक वाहनांच्या उत्पादन निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी एका धोरणाला नुकतीच मंजुरी दिली आहे. या धोरणाला मंजुरी मिळाल्याने जगप्रसिद्ध टेस्ला ही कार कंपनी भारतात गुंतवणूक करण्याची शक्यता आहे.
चार हजार एकशे पन्नास कोटींहून अधिक गुंतवणूक तसंच तीन वर्षांच्या आत उत्पादन प्रकल्प स्थापन करणाऱ्या इलेक्ट्रिक कार कंपन्यांना सुट्या भागांच्या आयातीवर आयात कर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अटी पूर्ण केलेल्या कंपन्यांच्या तीस लाखांपेक्षा जास्त किमतीच्या वाहनांवर पुढील पाच वर्षांसाठी पंधरा टक्के सीमा शुल्क द्यावे लागणार आहे. या अटींवर tata मोटर्स आणि mahindra अँड mahindra कंपन्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. इलेक्ट्रिक कारच्या विक्रीत घट झाल्याने भारतीय कंपन्यांची काळजी वाढली आहे. यामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीत आघाडीवर असलेल्या tata मोटर्सने पहिल्यांदाच वाहनांचे दर कमी केलेत. बॅटरीच्या किमती कमी झाल्या आहेत आणि यापुढील काळामध्ये त्यांच्या किमती आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक कारच्या किमती कमी केल्याची माहिती tata मोटर्सने दिली आहे. ग्राहकांचा हायब्रिड कारकडे वाढलेला कल यामुळे देखील दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत घट झाली आहे. हायब्रिड कारच्या किमती किफायतशीर आहेत, तसंच मेंटेनन्स खर्च देखील कमी आहे. या उलट इलेक्ट्रिक वाहनांचा मर्यादित रेंज, चार्जिंगच्या मूलभूत सुविधांची वानवा तसंच इलेक्ट्रिक वाहनांचा विमा देखील जास्त असतो. इलेक्ट्रिक कारवर संपूर्ण विश्वास नसल्याने ग्राहक इलेक्ट्रिक कार घेण्याऐवजी पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या हायब्रिड कारला पसंती देत आहेत. यामुळे इलेक्ट्रिक इंधनावर कार कशी चालते याची माहितीही त्यांना होते. यामुळेच वाहन कंपन्यांनी एकावन्न हायब्रिड वाहनांच्या तुलनेत यावर्षी केवळ एकोणतीस इलेक्ट्रिक वाहने लॉन्च केली आहेत. दोन हजार तेवीस साली प्रवासी वाहनांच्या विक्रीमध्ये हायब्रिड वाहनांचा हिस्सा बारा टक्के होता, तर इलेक्ट्रिक वाहनांची विक्री केवळ दोन पूर्णांक तीन टक्के झाली होती. हायब्रिड वाहनांच्या विक्रीमध्ये टोयोटा कंपनीचा दबदबा आहे. टोयोटाचा हायब्रिड वाहन विक्रीमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के वाटा आहे, तर maruti चा वीस टक्के आणि होंडाकडे केवळ दोन टक्के वाटा आहे. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की अशा परिस्थितीत गुंतवणुकीची रणनीती कशी ठरवावी? इलेक्ट्रिक वाहनांमध्ये चार्जिंगशी संबंधित पायाभूत सुविधेमध्ये आणखी सुधारणा होणं गरजेचं आहे, अशी माहिती शेअर बाजारातील तज्ज्ञ अमरीश बलिगा यांनी दिली आहे. दोन हजार पंचवीस नंतरच इलेक्ट्रिक वाहन निर्मितीमध्ये maruti उतरणार आहे. तोपर्यंत चार्जिंगसाठी पायाभूत सुविधा देखील वाढतील. maruti ने हायब्रिड कारसाठी टोयोटोसोबत करार केलेला आहे. बारा ते पंधरा महिन्याचा विचार करून maruti च्या शेअर्समध्ये चौदा हजार आठशे रुपये आणि संवर्धना मदरसनमध्ये एकशे ऐंशी रुपयांचं लक्ष ठेवून तुम्ही गुंतवणूक करू शकता.
या सर्व गोष्टींचा विचार केल्यास इलेक्ट्रिक वाहनांना स्थिर स्थावर होण्यासाठी अजून तीन ते चार वर्षाचा कालावधी लागू शकतो. किंमत, सर्व्हिस चार्ज, विम्याचा खर्च कमी होऊ शकतो. तसेच कमी दरात चार्जिंगची सुविधाही मिळण्याची अपेक्षा आहे. अशा वेळेला हायब्रिड वाहनांसाठी सुटे भाग तयार करणाऱ्या ऑटो कंपन्यांच्या शेअर्सकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.